एम पी एस सीची परीक्षा देणाऱ्या परीक्षार्थींसाठी आता केवायसी प्रक्रिया बंधनकारक असणार आहे. एक जुलैपासनं रेल्वे तिकीट दरात वाढ होणार आहे. तर युद्ध परिस्थितीमुळे आखाती देशातून भारतीयांची घरवापसी सुरूच आहे आणि भारतीय अंतराळ वीराला घेऊन जाणारं ऑक्सिओम चार यान हे आज झेपावणार आहे. तर प्राडाच्या वसंत हंगामात कोल्हापुरी चप्पल घालून रॅम्प वॉक करण्यात आलेला आहे. यासोबतच कसोटीतील दुर्मिळ विक्रम भारतीय फलंदाजांनी केलाय. तर अभिनेत्री माधवी निमकरनं आपल्यासोबत घडलेला धक्कादायक अनुभव कथन केलाय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज पंचवीस जून, वार बुधवार. तुम्ही ऐकत आहात ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे एम पी एस सीच्या परीक्षेसाठी आता केवायसी करावी लागणार आहे त्याबद्दल. महाराष्ट्र लोकसेवा आयोगानं अर्थात एम पी एस सीनं एक महत्त्वपूर्ण निर्णय घेतलाय. आयोगाच्या वेबसाईटवर कोणत्याही पोस्टसाठी ऑनलाईन अर्ज भरताना आता उमेदवारांना केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं सक्तीचं करण्यात आलेलं आहे. एम पी एस सीच्या माहितीनुसार विद्यार्थ्यांना Aadhaar online e K Y C, Aadhaar offline paperless digital K Y C, Aadhaar offline paper आधारित केवायसी आणि आधार विना ऑफलाईन केवायसी या चार पद्धतीनं केवायसी करता येऊ शकते. अर्ज करण्याआधीच केवायसी प्रक्रिया पूर्ण करणं बंधनकारक आहे. याशिवाय एकदाच नोंदणी करताना उमेदवारानं त्यांचा मोबाईल क्रमांक आणि ईमेल I D नोंदवणंही आवश्यक आहे. उमेदवारानं आधार आधारित पडताळणी निवडली तर आधार क्रमांकाशी संलग्न मोबाईल क्रमांक असणं आवश्यक आहे. ही प्रणाली लागू केल्यामुळे उमेदवारांची ओळख अचूकरित्या व्हेरीफाय करता येणार आहे. त्यामुळे फसवणूक आणि चुकीच्या माहितीला आळा बसू शकेल. विशेष म्हणजे विशिष्ट ओळख प्राधिकरण आणि राज्य सरकारनं एम पी एस सीला अधिकृत मान्यता दिलेली आहे. त्यामुळे आता भरती प्रक्रिया आणि स्पर्धा परीक्षा यांच्या विविध टप्प्यांवर आधार व्हेरिफिकेशन करता येणार आहे. पॉडकास्टची दुसरी बातमी ऐकूयात. रेल्वेच्या तिकिटांच्या दरात वाढ होतीये त्याबद्दल. भारतीय रेल्वेकडनं नवीन प्रवासी भाडेवाढीचा प्रस्ताव रेल्वे मंत्रालयाला देण्यात आलेला आहे. या प्रस्तावाला मंत्रालयाकडनं मंजुरी मिळाली तर येत्या एक जुलैपासूनच रेल्वेच्या तिकीट दरांमध्ये वाढ होऊ शकते. या प्रस्तावानुसार एसी, बिगर एसी एक्सप्रेस मेल गाड्यांसह सेकंड क्लास गाड्यांच्या तिकिटाच्या दरात वाढ होऊ शकते. दरम्यान पाचशे किलोमीटर अंतराच्या पुढचा प्रवास करणाऱ्या प्रवाशांसाठी ही भाडेवाढ लागू करण्याचा प्रस्ताव आहे. यामुळे पाचशे किलोमीटरच्या आतील प्रवास करणाऱ्यांना भाडेवाढीचा फटका बसणार नाहीये.
एसी डब्यांसाठी प्रति किलोमीटर मागे दोन पैशांची तर बिगर वातानुकूलित डब्यांसाठी प्रति किलोमीटर मागे एका पैशाची भाडेवाढ करण्याचा प्रस्ताव आहे. सेकंड क्लास डब्यातनं प्रवास करणाऱ्यांना प्रति किलोमीटर मागे पन्नास पैसे अतिरिक्त मोजावे लागतील. आणि ही प्रस्तावित तिकीट दरवाढ ही केवळ मेल आणि एक्सप्रेस गाड्यांसाठी लागू केली जाऊ शकते. उपनगरी रेल्वे प्रवासाच्या तिकीट दरांमध्ये तसंच मासिक सीझन पास दरांमध्ये वाढ करण्याचा कोणताही प्रस्ताव नाहीये. दैनंदिन प्रवास करणाऱ्या लाखो लोकांना यामुळे दिलासा मिळालेला आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी आहे आखाती देशातल्या युद्धजन्य परिस्थितीमुळे इथले भारतीय मायदेशी परतू लागले आहेत त्याबद्दल. पश्चिम आशियातील युद्धामुळे आणि अशांततेमुळे भारतीयांचं मायदेशी परतणं सुरूच आहे. आतापर्यंत दोन हजार दोनशे पेक्षा अधिक नागरिकांना पर्शियन आखाती देशातनं बाहेर काढण्यात आलेलं आहे. या ऑपरेशन सिंधूबाबत परराष्ट्र मंत्रालयाचे प्रवक्ते रणधीर जयस्वाल यांनी माहिती दिलेली आहे. मंगळवारी पहाटे साडेतीन वाजता मशहदवरून मशहदहून नवी दिल्लीला दाखल झालेल्या एका विशेष विमानानं दोनशे ब्याण्णव भारतीयांना इराणहून मायदेशी आणल्याचं त्यांनी सांगितलं. इराण आणि इस्रायल यांच्यातल्या युद्धामुळे भारतीय नागरिकांना परत आणण्यासाठी ऑपरेशन सिंधू सुरू करण्यात आलेलं आहे. जयस्वाल म्हणाले की विविध विमानांनी आतापर्यंत दोन हजार दोनशे पंच्याण्णव जणांना इराणहून मायदेशी आणण्यात आलेलं आहे. याशिवाय भारतीय हवाई दलाच्या सी सतरा लष्करी वाहतूक विमानानं इस्रायलमध्ये राहणाऱ्या एकशे पासष्ट भारतीयांना परत आणलंय. ते विमान अमानहून दिल्लीला आलं. विमानतळावर त्याचं स्वागत केंद्रीय मंत्री एल मुरुगन यांनी केलं. काल रात्री एका विशेष विमानानं इराणमधल्या शहर मशहद इथून दोनशे नव्वद भारतीय आणि एक श्रीलंकेच्या नागरिकासुद्धा सुरक्षितपणे बाहेर काढलं. ऑपरेशन सिंधूनुसार आतापर्यंत इराणचं शहर मशहद, अर्मेनियाची राजधानी येरवेन आणि तुर्कमेनिस्तानची राजधानी अशगाबाद इथून चार्टर्ड प्लेननं भारतीय नागरिकांना बाहेर काढण्यात आलेलं आहे. पॉडकास्टची चौथी बातमी आहे ऑक्झिओम चार अंतराळ यानाच्या उड्डाणाची. भारतीय अंतराळवीर शुभांशु शुक्ला यांचा समावेश असलेलं ऑक्झिओम चार हे अंतराळ यान बुधवारी म्हणजे आज आंतरराष्ट्रीय अंतराळ स्थानकाकडे झेपावणार आहे, अशी माहिती नासानं मंगळवारी दिलेली आहे. ही खासगी मोहीम स्पेस एक्सच्या फाल्कन नऊ या रॉकेटमधनं फ्लॉरिडामधल्या केनेडी अंतराळ स्पेस सेंटरवरनं भारतीय प्रमाण वेळेनुसार दुपारी बारा वाजून एक मिनिटानं होणार आहे. शुक्ला यांच्यासह पेगी वेटसन तसंच हंगरीचे टिबोर कापू आणि पोलंडचे साल्वोज उंजान्स्की विन्सिवस्की या अंतराळवीरांचाही या मोहिमेत समावेश आहे. याआधी ही मोहीम मे महिन्याच्या शेवटी नियोजित होती, मात्र तांत्रिक कारणांमुळे वेळोवेळी पुढे ढकलण्यात आली होती.
पॉडकास्टची पाचवी बातमी आहे इटलीतल्या एका महोत्सवात कोल्हापुरी चप्पल घालून रॅम्पवॉक करण्यात आलेला आहे त्याबद्दल. इटलीच्या लोम्बार्दिया प्रदेशाची राजधानी असलेल्या मिलान शहरात प्राडा स्प्रिंग दोन हजार सव्वीस शोच्या सध्या सोशल मीडियावर चर्चा आहेत. यामागचं कारण म्हणजे प्राडानं आपल्या सादरीकरणात जगप्रसिद्ध कोल्हापुरी चप्पल सारख्या दिसणाऱ्या सँडलचा समावेश केलाय. मॉडेल्सकडनं सादर केलेली ही चप्पल कोल्हापुरी चपलीसारखीच असली तरीही प्राडानं भारतीय कारागिरांना कोणतंही श्रेय दिलेलं नाहीये. प्राडानं भारताच्या नावाचा उल्लेख का केला नाही याबद्दल नाराजी पसरलेली आहे. रॅम्पवॉकमध्ये मॉडेल्सच्या पायात दिसणारी ही चप्पल कोल्हापुरी चपलेचीच नक्कल असताना यावरनं प्राडाकडनं कोणतंही स्पष्टीकरण देण्यात आलेलं नाहीये. त्यामुळे सोशल मीडियावर चर्चा सुरू असून आंतरराष्ट्रीय फॅशन ब्रँड भारताला श्रेय कधी देतील असा सवाल नेटिझन्स करतायत. पॉडकास्टची सहावी बातमी आहे क्रीडा विश्वातनं. इंग्लंड विरुद्धच्या लीड्स कसोटीतील भारतीय संघानं असा पराक्रम केलेला आहे जो मागच्या त्र्याण्णव वर्षात कोणत्याही संघाला करता आलेला नव्हता. कसोटीत दुर्मिळ मानला जाणारा विक्रम करत टीम इंडियानं इतिहासात आपलं नाव कोरलंय. लीड्स कसोटीचा चौथा दिवस लोकेश राहुल व रिषभ पंत यांनी गाजवलाय. या दोघांच्या शतकामुळेच भारताला त्र्याण्णव वर्षात मोठा आणि दुर्मिळ विक्रम करता आलेला आहे. भारतीय संघानं एकोणीसशे बत्तीस मध्ये पहिली कसोटी मॅच खेळली होती आणि त्र्याण्णव वर्षांच्या इतिहासात भारतीय संघाला न जमलेला विक्रम शुभमन गिलच्या टीमनं करून दाखवलाय. इंग्लंड विरुद्धच्या या कसोटीत भारतीय फलंदाजांनी पाच शतकं झळकावली आहेत. पहिल्या डावात यशस्वी जयस्वाल एकशे एक धावा, कर्णधार शुभमन गिल एकशे सत्तेचाळीस धावा, रिषभ पंत एकशे चौतीस धावा यांनी शतकं झळकावली आणि या तीन शतकांच्या जोरावर भारतानं पहिल्या डावात चारशे एकाहत्तर धावा उभ्या केल्या आहेत. आता पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात मनोरंजन विश्वातनं. नुकत्याच दिलेल्या मुलाखतीत अभिनेत्री माधवी निमकर हिनं आपल्या आयुष्यातला एक धक्कादायक प्रसंग सांगितलाय. माधवीनं नुकतीच बातो बातो में या यूट्यूब चॅनलला मुलाखत दिली होती. यामध्ये बोलताना ती म्हणालीये की स्ट्रगलिंगच्या काळात मी एका ऑफिसमध्ये कामाला लागले. या ऑफिसमध्ये मी महिनाभर काम केलं. तिथला बॉस हा हिंदी भाषिक होता. तो मला वारंवार असं म्हणायचा की तुझे वडील आता म्हातारे होत चालले आहेत, तुझ्या वडिलांना मी घर घेऊन देईन, त्यांना मी सांभाळेन. पण मला सुरुवातीला हे कळायचंच नाही. गावाकडून आल्यामुळे मला अक्कल नव्हती, बावळट होते मी, काहीच कळायचं नाही. ही काय बावळट आहे असं म्हणून डॉमिनेट केलं जायचं मला. खोपोली टू कर्जत एवढंच मी बघितलं होतं. पण जेव्हा जॉब करायला लागले तेव्हा मला त्या माणसाच्या स्पर्शातनं जाणवलं, तेव्हा मी इतकी घाबरले. त्या क्षणी मी ठरवलं आता जॉब करायचा नाही.
हे होतं ई सकाळ डॉट कॉमचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Amit Ujagare.